हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा पण व्हिडिओ खूप खास आहे, शेवटपर्यंत बघा. जसं कालच्या व्हिडिओमध्ये मी माहितीपूर्वक तुम्हाला जी माहिती दिली आहे काळी मिरीविषयी, की काळी मिरीची कशी सुकवली जाते, कशी काढून काढली जाते, कशी लावली जाते, ते सगळं सांगितलं. तसंच आजचा पण व्हिडिओ थोडा सेम आहे, फक्त कंटेंट थोडा वेगळा आहे. म्हणजे कालचं जे झाड होतं ते काळी मिरी होतं आणि आत्ता मी जे सांगणार आहे, जी इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे ती आहे तमालपत्र. तुम्हाला तमालपत्र माहितीच असेल. सो गावच्या ठिकाणी प्रत्येक घराच्या इथे म्हणजे प्रत्येक घराच्या इथे तमालपत्र लावलेलं असतं झाड. सो तुम्ही बघू शकता हे खोड आहे, हे तुम्ही बघू शकता खोड आहे. आणि हे बघा, सो थोडं ब्लर दिसेल कारण की उजेड आहे. सो हे आता फुटलेलं आहे आणि का तमालपत्राचे खूप सारे फायदेसुद्धा आहेत. खूप मोठा रोल आहे तमालपत्राचा. जसं की साल आहे, ही जी तुम्हाला दिसते ही साल आहे, साल आहे, परत फुलं आहे, फुलं पण येतात, फुलांमधून जी फळं येतात त्यांचा पण मोठा रोल आहे. जे खडे मसाले वगैरे असतात त्याच्यात पण ते असतात. आणि जे मसाले बनवले जातात, जे बाजारात मिळतात किंवा घरी तयार के केले जातात, तर ते मसाल्यांमध्ये जी फुलं जी तमालपत्राला जी फुलं येतात ती पण यूज केली जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तम ही जी साली आहेत, या साली पण खूप काय म्हणतात आरोग्यदायी आहेत आणि ह्याचा पण वापर खूप म्हणजे मसाल्यांमध्ये केला जातो. आणि तमालपत्राचा अजून एक मोठा उपयोग म्हणजे म्हणजे त्याचा जो वापर आहे तो आपल्या जेवणात जास्ती केला जातो आणि जेवण पण चांगलं होतं आणि रुचकर होतं. सो तमालपत्राचे खूप सारे फायदे आहेत. आणि हे बघा तुम्हाला इथे दिसेल, हे बघा हे ना इथून साल काढलेली आहे आणि ही एकदम जून आहे आणि चांगली साल येऊ शकते याची पण, तुम्ही बघू शकता. आणि ही खोड आहे आणि ही मजबूत आहे आणि दुसरी गोष्ट ही जून आहे, हे बारीक नाही आहे आणि हे नुकतंच खडसलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सो सनलाईट आहे त्याच्यामुळे थोडं ब्लर दिसेल. तर असे खूप तमालपत्राचे फायदे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तमालपत्र तुम्ही जरी तुम्हाला जर लावायचं असेल घराजवळ, जर तुम्ही असं कुठे अधेमध्ये नाही लावू शकत, एका साईडने कुंपण जर असेल तर कुंपणाच्या साईडला लावू शकता किंवा एका रेषेत सरळ असं बांधत जर बांध असेल तर बांधाला असे तुम्ही साईडने साईडने झाड लावू शकता. हे पण बघा, हे पण जे झाड लावलेलं आहे ते बघा, हा इथे तुम्हाला बांध दिसेल सरळ आणि बांधाच्या बरोबर म्हणजे त्याला त्याच्याच कडेलाही हे दिसेल, तमालपत्राचं झाड दिसेल. सो हे बघा, सो वरती मी दाखवू शकत नाही कारण की ना खूप उज उजेड आहे ना, त्याच्यामुळे सगळं ब्लर दिसतंय. सो हे खोड आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला दाखवायची होती, जी फळं येतात तमालपत्राला तीच रुजतात, म्हणजे ज्या बिया असतात ना छोट्या छोट्या काळ्या कलरच्या त्याच रुजतात. मी तुम्हाला दाखवते ते रुजलं आहे.
हे बघा, हे तमालपत्राचं झाड आहे आणि यांच्या बिया अशा पडतात ना, त्या इथे अशा रुजतात. तुम्ही बघू शकता, हे बघा कसं रुजलं आहे, हे बघा सरळ. सो तुम्ही लावू पण शकता आणि बिया वगैरे पण टाकून रुजवू शकता. हे एकदम कोवळं आहे, हे बघू शकता तुम्ही, आता फांद्या फुटतात. सो असं तमालपत्राचं आहे. सो हे ना जास्ती पुलाव वगैरे बनवतात ना, त्याच्यामध्ये जास्ती यूज होतो आणि मार्केटमध्ये जे मिळतं तमालपत्र ते जास्तीत जास्त कोकणातूनच सप्लाय होत असतो आणि मार्केटमध्ये प्रोडक्शनला जात असतं. तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि आपल्याकडे कोकणातच नाही तर बाहेरच्या देशांमध्ये पण केलं जातं, म्हणजे लागवड केली जाते मोठ्या प्रमाणात. भारतातच नाही तर केरळला वगैरे पण केलं जातं. केरळ आहे, परत बाहेरचे पण असतील, पण मला केरळ एक माहिती आहे आणि आपल्या भारतात एक होतं. पण आजकाल सगळी लागवड जरी जशी शेती जशी आपण करतो तसे जपानची लोकंसुद्धा करतात. त्याप्रमाणे आत्ता खूप ॲडव्हान्स झालं आहे. जे जे आपण करतो आहे ते ते आता सगळे कंट्रीमध्ये करतात. शेतीच नव्हे तर सगळी जी काही लागवड आहे ती सगळे करतात. तुम्ही बघू शकता की तमालपत्र बघा कसं रुजलं आहे. ही सगळी फ फुलं आहेत. फुलातून म्हणजे फुलं जी येतात ना त्याच्यातून ज्या फळं येतात ती फळं सगळी अशी पड पडलेली असतात खाली आणि अशी झाडं रुजतात. दुसरी गोष्ट म्हणजे अशी तमालपत्राची की तुम्ही ना एका टायमाला तुम्ही तोडून सुकवून विकू पण शकता. कोकणात आम्ही तरी आमची पण आहेत आमची बाग आहे. तुम्ही याआधी पण माझ्या ब्लॉगमध्ये जर बघितलं असेल ना तर बागेतसुद्धा आम्ही तमालपत्राची ला म्हणजे झाडं लावली आहेत. ती पण अधीमध्ये नाही, बांधाच्या बरोबर सरळ रेषेत आतमध्ये लावलेले आहेत. सो ती पण आम्ही दरवेळी खडसतो. आणि तमालपत्र असं झाड आहे की पटकन मोठं होतं ते आणि फांद्या वगैरे बऱ्यापैकी येतात आणि ती तोडून त्याच्या फांद्या परत मसाल्यांमध्ये वगैरे वापरतो. आम्ही घर घरी मसाला करतो त्याच्यामुळे ते पण वापरतो. आणि नंतर ती जी पानं आहेत ती अशी उन्हामध्ये नाही सुकवायची, ती आपली जिथे सावली असेल तर सावलीत सुकवायची टेरेस वगैरेवरती. तर आमचं टेरेस आहे, तो आम्ही टेरेसवरती सुकवून नंतर मग ती विकायला देतो, असं आहे. सो तुम्ही विकू पण शकता, त्याच्यात पण फायदा आहे. सो असं आहे हे झाड, तुम्ही बघू शकता. हे खडसलेलं आहे, एकदम हिरवी हिरवी पानं दिसतील तुम्हाला, कारण की आत्ताच हे गेल्या महिन्यातच खडसलेलं, त्याच्यामुळे चांगलं हे आलं आहे. बघा धीऱ्या वगैरे फुटल्या आहेत. सो दुसरी गोष्ट अशी, जर तुम्हाला लावायचे असतील तमालपत्राची झाडं तर तुम्ही नर्सरीमध्ये जरी गेलात तरी मिळतील तुम्हाला, किंवा त्याच्या बिया वगैरे मिळतात, त्या जरी तुम्ही लावलात तरी होऊ शकतं, झाडं तयार होऊ शकतात. हे पण बघा, ह्याचंच ह्या झाडाचेच बिया पडलेल्या आहेत आणि हे झाड रुजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आत्ता हे पालवी येते त्याला, पानं एकदम कोवळी आहेत आणि हे बघा खूप मस्त, आणि याचा वास पण खूप मस्त येतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त याचा उपयोग मसाल्यांमध्ये आणि आपल्या जेवणांमध्ये उपयोग होतो. सो एक वास असा जो येतो ना तो एक मस्त येतो वास, जसा जसं की आपण घरीमध्ये घरामध्ये पुलाव वगैरे करतो, त्या पुलावात जेव्हा आपण उक ते पानं टाकतो तेव्हा तो वास येतो ना, तोच एकदम भारी असतो आणि एकदम नॅचरली असतो, कारण की हे ऑर्गॅनिक आहे. ह्याला कुठली फवारणी नाही किंवा कुठलं खत नाही किंवा काहीच वापराय वापरत नाहीत. फक्त हे लावायचं आहे चांगलं, अशा जागी लावायचं जिथे त्याला चांगला जीव लागेल, जिथे माती मऊ असेल, कातळ भाग नसेल, अशा ठिकाणी लावायचं आहे. सो तुम्ही बघू शकता कसं मस्त रुजलं आहे हे. सो मी तुम्हाला दाखवते, मी थो आमच्या इथे थोडेसे ठेवलेले आहेत जे सुकवून, ते तुम्हाला दाखवते तमालपत्राची पानं. सो ते दाखवते तुम्हाला, ते थांबा. सो तुम्ही बघू शकता, हे बघा अशी सुकवायची असतात पानं आणि ह्याला अजिबात ऊन लावायचं नसतं. जिथे सावली असेल त्या सावलीमध्येच ही पानं सगळी सुकवायची असतात आणि तुम्ही असेच विकायला वगैरे देऊ शकता. आणि चांगल्या प्रमाणात म्हणजे आमच्याकडे तरी चांगल्या ह्याच्यामध्ये चांगल्या दरात पानं जातात. आणि असं नाही आहे की म्हणजे की खूप खटपट आहे किंवा अजून असे काय मेहनत आहे, तर फक्त तोडून पानं काढून तुम्हाला सावली जिथे असेल तिथे ठेवायचं आहे बस. आणि तीन चार दिवस ऑलमोस्ट लागतात त्याला चांगलं सुकायला आणि चांगलं सुकलं की नंतर तुम्ही विकू शकता. सो आम्ही दरवर्षी करतो. तुम्ही आधी माझे एक व्लॉग आहेत ना, व्लॉग नाही सॉरी शॉर्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की कसं आम्ही करतो ते, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तमालपत्र. सो ही अशी तमालपत्र सगळी अशी सुकवलेली असतात. सो तुम्ही तमालपत्राची झाडं लावू शकता, कारण की आजूबाजूचा परिसर पण खूप स्वच्छ राहतो आपल्या इथला, कारण की छान झाडं लावू शकतो आपण, लावू शकतो झाडं. तर जी झाडं चांगली आहेत तीच लावली पाहिजेत, ज्याच्यामुळे आपला फायदा आहे किंवा आपण आपलं आयुष्य चांगलं राहू शकतं. तर तुम्ही मी काल जसं म्हटल्याप्रमाणे काल किंवा आधीच्या व्लॉगमध्ये पण मी म्हटलं आहे की तुम्ही कडुलिंबासारखी झाडं लावू शकता, तशीच हे तमालपत्र पण लावू शकता. जसं फायदेशीर पण आहे, त्याचे खूप सारे फायदे आहेत, मी तुम्हाला सांगितले आहेत आणि प्रोसेससुद्धा सांगितले की काढून कशी सुकवायची काय वगैरे. सो हे आहे आपलं तमालपत्राचं झाड आणि हे आता म्हणजे खूप मोठं अशी होतात, पण एवढी पण मोठी होत नाहीत, बऱ्यापैकी होतात, म्हणजे तोडू वगैरे शकतो आपण. बघा एकदम हिरवे हिरवे दिसेल तुम्हाला. आणि सालीचा पण मोठा रोल आहे मसाल्यांमध्ये, खडे मसाले असतात त्याच्यामध्ये सालीचा पण, म्हणजे तुम्ही बघू शकता तमालपत्राचं किती आहे, म्हणजे खोडापासून ते सालीपर्यंत ते जे फुलं येणार आहेत त्यातून ज्या बिया येतात त्याचा रोल प्लस पा जी झा पानं येणार आहेत त्याचं, म्हणजे सगळ्याचा वापर आहे. म्हणजे त्या ह्या झाडाचा सगळ्याचा वापर कुठे ना कुठेतरी आहे. जास्ती मोस्टली मसाल्यांमध्ये आहे, आपल्या घरगुती जेवणांमध्ये आहे. सो तुम्ही असं एकमेव झाड आहे ज्याची फुलं, फळं प्लस पानं, साली याचा सगळा वापर होतो आहे आणि तुम्ही पण लावाल असं मला खात्री आहे बघून व्लॉग. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि खूप सारी झाडं लावा, पावसाळा आहे, पावसाळा आता ऑलमोस्ट संपत येईल, अजून एक दोन महिने आहेत, तोपर्यंत तुमच्याकडे चान्स आहे, झाडं तुम्ही लावू शकता, कुठलीही लावू शकता, जी तुम्हाला फायदेशीर असतील ती लावू शकता. जर तुम्हाला कुठली अशी फुलाची वगैरे लावायची असतील फुलझाडे तर फुलझाडे लावू शकता, पण झाडं लावा. सो आता मी इथे थांबते, तोपर्यंत बाय बाय.